हॅलो फ्युचर डॉक्टर, जसं तुम्हाला माहीत आहे, काल एम सी सीने त्यांच्या वेबसाईटवर जे आठ नवीन कॉलेज येणार होते, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभर ज्याची चर्चा होती की गव्हर्नमेंट कॉलेज येणार आहेत, ऑफिशियली आता त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे. तुम्ही तुम्ही वेबसाईटला एम सी सीच्या जाऊन बघू शकताय. पार्टिसिपेट इन्स्टिट्यूटमध्ये आठ नवीन कॉलेजची लिस्ट तुम्हाला तिथे दिसेल. हे थोडे ऑड साईडला कॉलेजेस आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला प्रायव्हेट कॉलेजला जर ॲडमिशन चांगल्या कॉलेजला मिळालं असेल, तर नक्कीच त्या मुलांनी त्याच कॉलेजचे प्रेफरन्स ठेवा, कारण हे जे नवीन कॉलेजेस आहेत त्यांचे बऱ्यापैकी इन्फ्रास्ट्रक्चरचे काम अजूनही चालू आहे. सो जे चांगले कॉलेज आहेत तिथे तुम्ही तुम्हाला ऑप्शन तुम्ही ठेवू शकताय. तर आपण किती जे कॅटेगरी आहेत त्यांची सीट किती वाढू शकतायत त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. कॅटेगरी वाईज किती सीट प्रत्येक कॉलेजला वाढू शकते त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिले येतं एस सी कॅटेगरी. जर कॉलेजला शंभरचा इंटेक असेल, एस सी कॅटेगरीला फक्त सहा सीट असतात आणि जर आठ कॉलेजेस वाढत आहेत तर अठ्ठेचाळीस एस सीच्या सीट महाराष्ट्रामध्ये वाढू शकतायत. त्यानंतर एस टी ही कॅटेगरी, एस टी कॅटेगरीला अकरा सीट प्रत्येक गव्हर्नमेंट कॉलेजला असेल. जर इंटेक हा शंभरचा असेल तर मग अठ्ठ्याऐंशी सीट इथे वाढू शकतायत एस टी कॅटेगरीला. पण एस टी कॅटेगरीमध्ये तुम्ही लास्ट राऊंडला पण बघितलं असेल, कास्ट व्हॅलिडिटी नसल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे ॲडमिशन हे नाकारले गेलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचं बेनिफिट पाहिजे अशा विद्यार्थ्यांनी त्यांचे सगळे डॉक्युमेंट तयार ठेवा की जेणेकरून तुमचं सीट तुम्हाला मिळालं पाहिजे एस टी या कॅटेगरीमधून. सो त्याची काळजी घ्या आणि तुमचे डॉक्युमेंट थर्ड राऊंडला व्हॅलिडिटी वगैरे काढून ठेवा, म्हणजे तरच तुम्हाला हे कॉलेजेस मिळू शकतात महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचे. त्यानंतर विजे ही कॅटेगरी आहे. जर कॉलेजला शंभरचा इंटेक असेल तर तिथे तुम्हाला तीन ह्या सीट विजे या कॅटेगरीसाठी असतात प्रत्येक गव्हर्नमेंट कॉलेजला. तीनने जर आपण बघितलं तर आठ कॉलेजमध्ये चोवीस सीट विजे कॅटेगरीच्या इथे वाढू शकतात. तुम्ही लास्ट राऊंडचं जर कट ऑफ बघितलं तर त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपल्या मार्कांना इथे आपलं ॲडमिशन होऊ शकतं की नाही होऊ शकत. त्यानंतर N T two N T one ही जी कॅटेगरी आहे, एन टी वन या कॅटेगरीला दोन सीट असतात. जर आठ कॉलेज वाढले तर तिथे सोळा सीट एक्स्ट्रा पुढच्या राऊंडसाठी येऊ शकतात. त्यानंतर एन टी टू या कॅटेगरीला पण दोनच सीट आहेत. त्याच्यामध्ये जर आठ कॉलेज वाढले तर इथे परत सोळा सीटाची इन्क्रीमेंट होऊ शकते. त्यानंतर एन टी थ्री ही जी कॅटेगरी आहे, एन टी थ्रीला जर शंभरचा इंटेक असेल तर तीनच सीट फक्त एन टी कॅटेगरीला असतात. म्हणजे जर आठी कॉलेजला शंभरचा इंटेक आला तर मग चोवीस सीट एन टी या कॅटेगरीच्या वाढू शकतात. त्यानंतर ओबीसी या कॅटेगरीला सोळा सीट एवढ्या असतात गव्हर्नमेंट कॉलेजला जर इंटेक हा शंभरचा असेल तर, म्हणजे एकशे अठ्ठावीस ओबीसीच्या सीट वाढणार आहेत थर्ड राऊंडसाठी. ओबीसी ओबीसीसाठी पण तेच नियम लागू आहे. व्हॅलिडिटी वगैरे तुमची काढून घ्या, म्हणजे ॲड ॲडमिशनच्या वेळेस कुठलीच अडचण निर्माण होणार नाही. त्यानंतर एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस या दोन्ही कॅटेगरीला आठ आठ एवढ्या सीट प्रत्येक कॉलेजला ठेवलेल्या आहेत. त्या डिवाइड करून आलेल्या आहेत, म्हणजे ओपनमधूनच त्या सीट तुम्ही बघू शकताय. ई डब्ल्यू एस हा कॅटेगरी फक्त कॅटेगरी फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला आहे. प्रायव्हेट कॉलेजला ई डब्ल्यू एसचं कुठलंच सोर्स त्यांनी ठेवलेला नाही. तर जर मग गव्हर्नमेंट कॉलेज बघत असाल, ई डब्ल्यू एसमधून तुम्हाला सीट मिळू शकतं. चौसष्ट चौसष्ट एवढ्या सीट वाढणार आहेत एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीच्या. त्यानंतर येतं ओपन सीट. जर कॉलेजला शंभरचा इंटेक असेल तर प्रत्येक कॉलेजला एकवीस सीट ओपन या कॅटेगरीसाठी असतात. म्हणजे जर आठ कॉलेजेस वाढले तर एकशे अडुसष्ट सीट थर्ड राऊंडला ओपनमधून इथे मिळू शकताय. तर मग तुम्ही बघताय, बऱ्यापैकी इन्क्रीमेंट होत आहे सीटची. पण जर शंभर सीट आल्या, यात जर काही पाचशेचा इन पन्नासचा जर इंटेक काही कॉलेजला आला तर मग इथे कमी सीट होऊ शकतात. आता तो इंटेक आपल्याला उद्या कळेल की प्रत्येक कॉलेजला किती सीट्स मिळालेल्या आहेत. मे बी दीडशेच्या पण येऊ शकतात, मे बी दोनशेच्या पण येऊ शकतात, पण आपण हा अंदाज शंभरचाच काढलेला आहे, जेणेकरून आपल्याला बऱ्यापैकी अंदाज येऊन जाईल की आपल्या रँकिंगनुसार आपल्याला कॉलेज मिळू शकतं की नाही मिळू शकत. आणि हे जे कॉलेजेस तुम्हाला सांगितले, व्यवस्थित डिसिजन घ्या. प्रायव्हेट जर चांगलं मिळत असेल तर नक्कीच प्रायव्हेटला ऑप्शन ठेवा गव्हर्नमेंटपेक्षा. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन नाही झालेलं आहे, असे विद्यार्थी बाहेरच्या स्टेटचं ऑप्शन ठेवा, जेणेकरून तुमचं वर्ष वाया जाणार नाही. प्रत्येक स्टेटचे थर्ड राऊंडचे फॉर्म आता ओपन झालेले आहेत. कोलकाता म्हणा, तेलंगणाचे आता चालू होतील. त्यानंतर मध्य प्रदेशचा सुद्धा आता फॉर्म चालू झालेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी सगळ्या ठिकाणाचे फॉर्म भरून घ्या की जेणेकरून आपलं ॲडमिशन कुठेतरी झालं पाहिजे, कारण मार्क जर चांगले असतील तर नक्कीच ॲडमिशनचा प्रयत्न करा. So thank you.